श्री स्वामी समर्थ. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात. 10 एप्रिल या दिवशी स्वामींचा प्रकट दिन आहे. तर आता जे काही स्वामी सेवक आहेत, स्वामी भक्त आहेत, ते जे स्वामींचं पारायण करत असतील, कोणी 3 दिवसाचं केलं असेल, 7, 11, 21 दिवसाचं, तर त्या पारायणाचं उद्यापन कसं करायचं, प्रकट दिन कसा साजरा करावा याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघूयात. तर स्वामी महाराजांचा प्रकट दिन सर्व स्वामी भक्त अगदी उत्साहाने साजरा करणार यात काही शंकाच नाही. कारण स्वामी प्रत्येकाच्या संकटात धावून येतात, प्रत्येकाची मदत करतात. त्यामुळे स्वामींसाठी देखील आपल्याला काहीतरी भरभरून करावं अशी इच्छा असते. तर यासाठी कोणी 21 दिवसाचं पारायण केलं असेल, कोणी 11 दिवसाचं, 7 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं, ज्याच्या त्याच्या परीनं प्रत्येकाने आपली आपली स्वामी सेवा केली असेल. तर 10 तारखेला प्रकट दिन कसा साजरा करावा किंवा उद्यापन कसं करावं याविषयी आज हा व्हिडिओ मी बनवणार आहे. तर आपण जसं रेग्युलरप्रमाणे देवपूजा करतो तशी आंघोळ करून देवपूजा वगैरे करा. तुमची त्या दिवशी जी ठरलेली पारायणं आहेत किंवा जे अध्याय आहेत ते तुम्ही वाचून घ्या. तर नैवेद्यामध्ये काय काय असावं, स्वामींना भक्तिभावानं काहीही अर्पण केलं तरी स्वामींना ते चालतं. परंतु आपल्याला जर स्वामींसाठी काही विशेष करायची इच्छा असेल तर आपण स्वामींच्या आवडीचे पदार्थ बनवू शकतो. यामध्ये बेसनाचे लाडू आहेत जे स्वामींना खूप आवडतात, पुरणपोळी करू शकतो, कांदा भजी स्वामींना खूप आवडतात, खीर आवडते, आमटी, भात, पापड हे सर्व आपण करू शकतो. किंवा याच्यातील कोणत्याही ठराविक 5 पदार्थ ठरवून आपण पंचपक्वान्नाचं ताट स्वामींसाठी तयार करू शकतो. आणि ह्या सर्व नैवेद्यावर आपल्याला एक तुळसीपत्र ठेवायचं आहे, म्हणजे हा नैवेद्य पूर्ण होतो, पवित्र होतो. आणि तुम्हाला जर तुमचं बिझी शेड्यूल असेल, तुम्हाला हे सर्व करायला वेळ नसेल किंवा इच्छा आहे परंतु तुम्ही नाही करू शकत, तर अशा वेळी तुम्ही दही भात किंवा दूध भात देखील स्वामींना अर्पण करू शकता किंवा साधी खडी साखर ते सुद्धा ठेवू शकता. कोणतंही सात्विक जेवण स्वामींना नैवेद्य म्हणून तुम्ही अर्पण करू शकता. तर ज्यावेळेस आपण स्वामींना नैवेद्य ठेवतो तर त्यावेळी आपल्याला नैवेद्य ठेवते वेळी काय म्हणायचं, तर नैवेद्यम समर्पयामी, आपल्याला तो नैवेद्य पूर्ण भावाने अर्पण करायचा आहे. आपल्याला बोलता बोलता सवय झालेली असते की नैवेद्य दाखवायचा, ह्या देवाला नैवेद्य दाखवायचा, त्या देवाला नैवेद्य दाखवायचा. परंतु देवाने पण जर आपल्याला एखादं सुख फक्त दाखवलं, ते जर आपल्याला अर्पण नाही केलं तर ते पूर्ण होत नाही. त्याचप्रमाणे कोणताही नैवेद्य असेल तर देवाला आपण तो दाखवतो असं नाही म्हणायचं, नैवेद्य तो आपण अर्पण करतो असं म्हणायचं. आता हा प्रश्न होईल की सगळं स्वयंपाक वगैरे केला, सगळं झालं, पण मुलं किती जेवू घालायची किंवा कुणाला जेवू घालायचं. तर तुम्हाला जर एखादं जोडपं जेवायला घालायला मिळालं तर उत्तम, तुम्ही घालू शकता. पण जोडपं नाही मिळालं, तुम्हाला 5 मुलं मिळाली, 7, 9, 11, तर तुम्ही मुलांना जेवू घालू शकता. मुलं नाही मिळाली, मुली मिळाल्या तरी चालेल, फक्त अन्नदान व्हावं आणि आपल्याला नैवेद्य अर्पण केलेल्याचं समाधान मिळावं यासाठी आपल्याला ही मुलं जेवू घालायची आहेत. आणि जर तुम्हाला कोणीच नाही मिळालं तर तुम्ही कोरडा शिदा ब्राह्मणाला देऊ शकता किंवा एखाद्या मंदिरामध्ये नेऊन ठेवू शकता. आणि हे सर्व झाल्यानंतर आपण स्वामींना म्हणायचं आहे आपलं जे काय आहे, जसं आपण सुरुवातीला संकल्प करताना स्वामींना आपली इच्छा सांगतो त्याचप्रमाणे शेवटच्या दिवशी देखील स्वामींना आपण आपलं नाव सांगायचं, आपलं गोत्र सांगायचं. आपलं गोत्र जर आपल्याला माहीत नसेल तर काश्यपे गोत्र असं म्हणायचं. आपण ज्या कोणत्या चांगल्या इच्छेसाठी संकल्प केला होता ती इच्छा परत एकदा स्वामींना सांगायची आणि माझी इच्छा स्वामीदेवा पूर्ण करा असं स्वामींना सांगायचं. आपली श्रद्धा जर खरी असेल, आपला भाव जर खरा असेल तर स्वामी आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा प्रकट दिन साजरा करू शकता. श्री स्वामी समर्थ.